श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, swami sparsh या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी भक्त हो, पौष महिना सुरू झाला असून शाकंभरी नवरात्र सुरू झाली आहे. प्रतिवर्षी पौष महिन्यामध्ये अष्टमी ते पौर्णिमा हा शाकंभरीचे नवरात्र हा उत्सव साजरा केला जातो. शाकंभरी नवरात्र उत्सवाचे स्वरूप काय आहे, त्याची पूजाविधी कशी आहे ते आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले आहे. आता देवी शाकंभरी कोण आहे, तिची उत्पत्ती कशी झाली ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन नक्की दाबा. चला तर जाणून घेऊया कोण आहे देवी शाकंभरी. शाकंभरी देवीच्या उत्पत्तीबाबत दोन आख्यायिका सांगितल्या जातात. त्यातील पहिली आख्यायिका म्हणजे शाकंभरी देवी ही भाज्यांची देवी असल्याचे म्हटले जाते. देवी शाकंभरी हे माता पार्वतीचे रूप आहे. तिला अनेक नावे आहेत. माता शाकंभरीला देवी बनशंकरी आणि शताक्षी असेही म्हणतात. देवी भागवत महापुराणात शाकंभरी मातेचे वर्णन देवी दुर्गेचे रूप असे केले आहे. पुराणानुसार देवी पार्वतीने महादेव शंकरांना मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवीने अन्न आणि पाणी सोडून दिले होते आणि जगण्यासाठी फक्त पालेभाज्यांचे सेवन केले, म्हणूनच तिला शाकंभरी असे नाव पडले असे सांगितले जाते. ही झाली देवीच्या उत्पत्तीची पहिली कथा. दुसऱ्या कथेनुसार देवी भागवतामध्ये देवीच्या उत्पत्तीची कथा आहे. देवी भागवतामधील कथेनुसार जेव्हा पृथ्वीवर शंभर वर्षे पाऊस पडला नाही तेव्हा मानवांचे दुःख पाहून ऋषींनी मातेची प्रार्थना केली आणि मग शाकंभरीच्या रूपाने मातेने आपल्या शरीरातून जन्माला आलेल्या वनौषधींमधूनच विश्वाचे पालनपोषण केले. अशा प्रकारे देवीने विश्वाचा नाश होण्यापासून वाचवले. त्या मरणासन्न जनांना लोकांना प्रेमाने खाऊ घालून देवीने त्यांचे प्राण वाचवले, म्हणूनच तिला शाकंभरी हे नाव प्राप्त झाले. अशी क्षुधा शांती करणारी देवी म्हणून तिची प्रार्थना केली जाते. शाक म्हणजे हिरव्या भाज्या आणि हिरव्या भाज्या उत्पन्न करणारी देवी म्हणजे शाकंभरी देवी होय. अशा प्रकारे कोणत्याही प्रकारची क्षुधा म्हणजेच भुकेचे निवारण करणारी माता म्हणजेच शाकंभरी माता म्हणून देखील तिला ओळखले जाते. आणि त्यामुळेच शाकंभरी जयंतीच्या दिवशी फळे, फुले आणि हिरव्या भाज्या दान करण्याचे खूप महत्त्व आहे. तर ही आहे देवी शाकंभरीच्या उत्पत्तीची कथा. आता या दिवशी शाकंभरी नवरात्र उत्सवात किंवा शाकंभरी जयंतीच्या दिवशी शाकंभरी देवीचा कोणता मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे ते आपण पाहूयात. शाकंभरी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला यावर्षी एका विशेष मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जमेल तसा या मंत्राचा तुम्ही जप करा, जेणेकरून शाकंभरी मातेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.